अहिल्यानगर तालुका राहुरी श्रीरामपूर येथील पाच तरुण दिनांक 11 सप्टेंबर रोजी राहुरी तालुक्यातील मुळा डॅम येथे वाढदिवस साजरा करण्यासाठी आले होते. वाढदिवस साजरा केला, मात्र नंतर पाच मित्रांपैकी शुभम घोडके हा 24 वर्ष तरुण अतिउत्साहाने मुळा धरणाच्या पाण्यात एका तराफ्यावर बसून गेला. तराफा हा पाण्याच्या मधोमध गेला. अचानक पाण्याच्या प्रवाहाने तराफा पलटी झाल्याने तो पाण्यात पडून बुडून त्याचा मृत्यू झाला. शुभम लक्ष्मण घोडके, वयवर्ष 24, हा राहणार सुतगिरणी, सम्राटनगर, तालुका श्रीरामपूर. या तरुणाचा त्याच्या एका मित्राचा वाढदिवस असल्याने पाच मित्र 11 सप्टेंबर 2025 रोजी राहुरी येथील मुळा डॅम येथे वाढदिवस साजरा करण्यासाठी आले होते. सायंकाळी 6 वाजेच्या दरम्यान सदर पाच मित्रांनी मुळा धरण परिसरातील मरिआई खाईजवळ धरणाच्या कडेला वाढदिवस साजरा केला. मात्र शुभम घोडके याला पाण्यात उतरण्याचा मोह आवरला नाही. हा तरुण थर्माकोलच्या तराफ्यावर बसून मुळा धरणाच्या पाण्यात काही अंतरावर गेला. मात्र तो तराफा पाण्याच्या प्रवाहाने अचानक पलटी झाला आणि शुभम हा परत किनाऱ्यावर येत असताना त्याचा दम तुटला आणि तो पाण्यात बुडू लागला. तेव्हा तेथील मत्स्य प्रकल्पावर उपस्थित असलेल्या काही तरुणांनी त्याला वाचविण्याचा प्रयत्न केला, मात्र तोपर्यंत शुभम घोडके हा पाण्यात बुडून गेला. परिसरातील काही तरुणांनी त्याला ताबडतोब पाण्याच्या बाहेर आणलं व रुग्णवाहिकेतून शुभम घोडके याला तातडीने राहुरी येथील ग्रामीण रुग्णालयात आणलं. वैद्यकीय अधिकारी प्रवीण क्षीरसागर यांनी त्याला तपासून उपचारापूर्वीच मयत घोषित केलं. मयत शुभम लक्ष्मण घोडके हा अविवाहित असून त्याच्या पश्चात आई, वडील, भाऊ असा परिवार आहे. पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस नाईक गणेश सानप यांनी घटनास्थळी धाव घेऊन घटनेचा पंचनामा केला. याबाबत राहुरी पोलीस ठाण्यात अकस्मात गुन्ह्याची नोंद करण्यात आली. NEWS 14सह दीपक मकासरे, राहुरी विद्यापीठ.